लूट प्रकरणात धक्कादायक खुलासा! ड्रायव्हरच निघाला लुटारू, चोवीस तासात दोघे जेरबंद. तोफखाना पोलिसांची धडाकेबाज कारवाई! व्यापाऱ्याची तीन लाख पन्नास हजार रुपयांची लूट, ड्रायव्हरच मुख्य सूत्रधार उघड. अहिल्यानगरमध्ये व्यापाऱ्याची तीन लाख पन्नास हजार रुपयांची लूट उघडकीस येताच तोफखाना पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात दोन आरोपींना जेरबंद करत तीन लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तपासात धक्कादायक बाब समोर आली. लुटीचा सूत्रधार हा स्वतःच ड्रायव्हर भरत मालसमिंदर. भरतने आपला साथीदार नवनाथ जाधवसोबत नियोजित कट रचून शिवम पंजाबीला चाकूचा धाक दाखवत रोकड हिसकावली. तांत्रिक तपास, सीसीटीव्ही आणि पोलिसांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे दोघेही अटक. पुढेही तपास पीएसआय योगेश चाहेर करीत आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.